निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
एक अतिशय खळबळजनक बातमी समोर आली आहे. शिक्षक आहे की गुंड असा प्रश्न आता पडला आहे. मुलास मारहाणीची चौकशी केल्यानं पालकासच बेदम मारहाण. संगमनेरमधील 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलास मारहाण का केल्याची विचारणा केल्याचा राग आल्यानं शिक्षक व इतरांनी पालकास मारहाण केल्याची घटना मंगळवारी संगमनेर खुर्द येथील एका विद्यालयात घडली. या प्रकरणी पोलिसांनी 9 जणांविरुद्ध आता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून समजलेली माहिती अशी आहे की तालुक्यातील खांडगाव परिसरातील वैदवाडी येथील सुरेश मारुती लोखंडे यांचा मुलगा मुकेश हा इयत्ता 6वीमध्ये संगमनेर खुर्द येथे एका विद्यालयात शिकण्यास आहे. दिनांक 26 जानेवारी रोजी मुकेश यास शाळेचे विलास दशरथ गुंजाळ यांनी तोंडात चापटीनं मारहाण केली. दरम्यान आपल्या मुलास मारहाण का केली याची विचारणा करण्यासाठी पालक सुरेश लोखंडे हे दिनांक 27 रोजी शाळेत गेले. यावेळी गुंजाळ व लोखंडे यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर लोखंडे हे घरी गेले. हा वाद मिटवण्यासाठी पोलीस पाटील चंदर शिंदे यांनी मुलाच्या पालकांना पुन्हा शाळेत बोलवलं. दुपारी 3:30 वाजता ते आपल्या चुलत भाऊ अरुण मच्छिंद्र लोखंडे याच्यासह शाळेत आले. यावेळी मात्र माफीनाट्य घडलं. मात्र शिक्षकानं तू नाटक करतो, खोटे बोलतो असं म्हणून विलास गुंजाळ व पप्पू पुंजा गुंजाळ यांनी लोखंडे यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून डोळ्यांना दुखापत केली व खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांच्यासोबत असलेले राहुल दशरथ गुंजाळ, रवी दशरथ गुंजाळ, तुषार दगडू वरपे, गणेश सुभाष गुंजाळ, ओमकार अशोक गुंजाळ, पवन एकनाथ वरपे सर्व राहणार खांडगाव यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी चंदर शिंदे यांना देखील दमदाटी करण्यात आली. याबाबत सुरेश मारुती लोखंडे यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाण करणाऱ्यांमध्ये शिक्षकाचा समावेश असल्यानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी आहे ती खळबळ उडाली. या शाळेच्या विरोधात काही संघटना आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. शिक्षकाने केलेले हे कृत्य अतिशय लज्जास्पद आहे, निंदनीय आहे. त्याचा सर्व स्तरातून आता निषेध होतो आहे. Rajsatta News bureau, Sangamner.